ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
कोल्हापूर कोल्हापूर हे जसं आई महालक्ष्मी, ज्योतिबा, पन्हाळा, रंकाळा, तांबडा पांढरा, मिसळ, पायतान अशा बऱ्याच गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे, तसंच एका उल्लेखनीय गोष्टीसाठीही जगभरात प्रचलित आहे. ती म्हणजे कोल्हापूरची कुस्ती आणि आखाडे. कोल्हापुरात कुस्ती या खेळाला विशेष महत्त्व आहे. शाहू महाराजांच्या आधीही कुस्तीची ही परंपरा सुरू होती, परंतु छत्रपती शाहू महाराजांनी जे कुस्तीसाठी योगदान दिलं त्यामुळं कुस्तीची पंढरी म्हणून कोल्हापूरला संबोधलं जाऊ लागलं. कोल्हापूरमध्ये कुस्तीचे प्रमाण वाढावे, इथले स्थानिक मल्ल तयार व्हावेत यासाठी शाहू महाराजांनी अनेक आखाडे सुरू केले. या आखाड्यांमध्ये गंगावेश आखाडा, मोतीबाग आखाडा, शाहूपुरी आखाडा प्रसिद्ध आहेत. आजही गंगावेश आणि मोतीबाग आखाड्यामध्ये सराव केला जातो. अनेक मल्ल इथं नित्य नियमाने आपल्या गुरूंनी दिलेल्या मार्गदर्शनाने व्यायाम करत असतात. घुमणारा शड्डूंचा आवाज, ईर्षा, जिद्द, दिवसातील सात आठ तास अंगमेहनत आणि एकच ध्येय, प्रतिस्पर्धी मल्लाला आसमान दाखवायचं. यातून कोणाला महाराष्ट्र केसरी तर कोणाला रुस्तमे हिंद तर कोणाला ऑलिम्पिकमध्ये खेळायचे स्वप्न. अशा एक ना अनेक मल्लांना घडवणारी शाळा म्हणून संपूर्ण भारतात अठराशे पंचवीसपासून अखंडपणे आजही कुस्तीचे धडे देणारी मोतीबाग तालीम जोमाने नव्या दमाने मल्ल घडवण्यात मग्न आहे. केवळ इमारती अन माणसे बदलत आहेत. ही तालीम दोनशे वर्षांकडे वाटचाल करत आहे. या तालमीला दोन हजार पंचवीस साली दोनशे वर्ष पूर्ण होत आहेत. ऊन, पाऊस, वारा अंगावर आजही झेलत भवानी मंडपाच्या आतील गुरु महाराज वाड्यालगत मोतीबाग तालीम तितक्याच जोमाने उभी आहे. या तालमीची स्थापना छत्रपती बापूसाहेब महाराजांनी अठराशे चोवीस ते अठराशे पंचवीसच्या दरम्यान केल्याचे सांगितले जाते. या तालमीत खुद्द राजर्षी शाहू महाराजांनीही कुस्तीचे धडे गिरवलेले आहेत. पुढे राजर्षी शाहू महाराजांचे निकटवर्तीय असलेले गुरु महाराज यांच्या अधिपत्याखाली एकोणीसशेच्या पुढील काळात या तालमीची वाटचाल राहिली. श्री शाहू विजयी गंगावेश तालीम ही सुद्धा कोल्हापूरची अशीच एक प्रमुख तालीम आहे. प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिरापासून काही अंतरावरच ही तालीम आढळते. एकदा प्रवेश केला की अत्यंत शिस्तीचं आणि कुस्तीचं वातावरण अनुभवता येतं.
लंगोट परिधान केलेले पहलवान त्यांच्या दैनंदिन खेळाच्या सराव आणि व्यायामात व्यस्त आढळतात. तालमीची भिंत लाल मातीच्या तळहाताच्या ठशांनी माखलेली आहे, जी भिंतीवर विश्रांती घेत असलेल्या लाल मातीने वेढलेल्या घामाघूम झालेल्या पैलवानांची मूकसाक्ष देते. एकोणीसशे वीस साली या तालमीची स्थापना झाली. कुस्तीगिरांचा दैनंदिन दिनक्रम सकाळी पाच वाजता शारीरिक व्यायामासह सकाळच्या धावण्याने सुरू होतो. दोरीवर चढणे, पुशअप्स, वजन उचलणे व्यायाम सत्राचे इतर विविध पैलू आहेत. सकाळी सहा वाजता तालमीमध्ये परतल्यावर हनुमानांची सकाळी पूजा केली जाते. त्यांच्या अफाट शक्ती आणि विशाल शरीरयष्टीमुळे श्री हनुमान संपूर्ण भारतात कुस्तीचे देव म्हणून मानले जातात. मल्लांचा प्रत्येक दिवस व्यायाम, सराव, अन्न तयार करणे, धुणे, अंघोळ करणे आणि झोपणे यासाठी विभागलेला आहे, जे क्रमाने आणि वेळेवर काटेकोरपणे पाळले जात आहे. कोल्हापुरात आजपर्यंत अनेक पैलवान घडले आहेत. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली चमक दाखवत आहेत. काही जण तर ऑलिम्पिकमध्येही गेले आहेत. मात्र या कुस्ती पंढरीत ज्या पद्धतीने इतर काही शहरांमध्ये अत्याधुनिक प्रशिक्षण केंद्राची निर्मिती झाली आहे ती इथे झाली नाही आहे. शासनाने यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं कुस्ती प्रशिक्षकांचं म्हणणं आहे. अत्याधुनिक प्रशिक्षण केंद्रामध्ये psychology, nutrition, steam bath, physiotherapy, massager अशा अनेक सुविधा पैलवानांना घेता येतात. एकेकाळी कोल्हापुरातील खासबाग मैदानात दर शनिवारी भव्य असे कुस्त्यांचे मैदान भरायचे. लोक तिकीटं काढून या ठिकाणी कुस्ती पाहण्यासाठी गर्दी करायचे. त्यावेळी कुस्तीला केवळ राजाश्रय नव्हता तर लोकाश्रय सुद्धा होता. त्यामुळेच कोल्हापूरच्या मल्लांचा देशभरात एक वेगळा दबदबा होता. हेच दिवस जर परत बघायचे असतील तर नेहमी कुस्त्यांच्या स्पर्धा घेण्याची गरज आहे. केवळ अभ्यास करायचा आणि परीक्षाच जर होत नसेल तर अभ्यासाचा काय उपयोग, अशी परिस्थिती विद्यार्थ्यांची होते. तशीच परिस्थिती पैलवानांची आहे. अनेक मोठ्या कुस्त्यांची मैदाने इथे भरवली पाहिजेत. मग ती प्रशासनाकडून असू देत किंवा जिल्ह्यातील अनेक कारखाने, सहकारी संस्था किंवा अनेक नेते मंडळी असू देत, त्यांच्यामार्फत या गोष्टी शक्य होऊ शकतात. त्यामुळे पुन्हा एकदा तो राजाश्रय आणि लोकाश्रय पैलवानांना मिळेल. राजर्षी शाहू महाराजांकडून मिळालेला हा वारसा अखंड चालू ठेवण्यासाठी असे काही प्रयत्न गरजेचे आहेत.